बेसिकली जे इलेक्शन कमिशनने उत्तरं द्यायला पाहिजे होती राहुलजींच्या लेखा नंतर ती हल्ली अदानींवर अटॅक केला की बी जे पी उत्तर देते इलेक्शन कमिशनवर अटॅक केला की बी जे पी उत्तर देते जणू काही देवेंद्र फडणवीस हे बी जे पी हे इलेक्शन कमिशनचे स्पोक्स पर्सन प्रवक्ते असल्यासारखं वागत आहेत आणि खरं तर त्यांनी जे जो लेख लिहिला त्या माध्यमातून तेच उघड पडले खूप मुद्दे असे आहेत त्यांचे काल अकरा वर्ष झाली सरकारला अतिशय फेलियर सरकार आहे शेतकऱ्यांच्या योजना असतील पीक विम्याच्या योजना असतील पाण्याच्या जलजीवन मिशन असेल सगळ्या फेल उद्या दिशा मीटिंग आहेत त्यांना आम्ही एक्सपोज करू उद्याच्या मीटिंग नंतर पण आज जे काही सत्य परिस्थिती लोकसभा आणि विधानसभेच्यामध्ये घडली दोन हजार चोवीसमध्ये ती त्याबद्दल आणि देवेंद्र फडणवीसचा पूर्ण जो लेख होता त्याबद्दल आम्ही या ठिकाणी बोलत आहोत मी काही दोन तीन गोष्टी तुम्हाला त्यांच्या निदर्शनास सांगते खरंतर चीफ जस्टिस ऑफ इंडिया एल ओ पी आणि पी एम ह्या तिघांची कमिटी ही मोदीजींनी स्थापन नाही केली ह्याच्यावर हायकोर्ट सुप्रीम कोर्टाने जेव्हा ताशेरे ओढले तेव्हा ती कमिटी त्यांना स्थापन करावी लागली ही मोदीजींची आयडिया नव्हती उलट मोदीजींनी सी जी आयला फायर केलं आणि त्यांच्या ऐवजी त्यांनी अमित शहाना बसवलं तिथे तर तो, तो एक देवेंद्र फडणवीसचा पॉईंट मी कर त्या ठिकाणी करते एकोणीसशे पन्नासपासून काँग्रेस ही कमिटी स्थापन करत होती पण त्यावेळेस कोणी ऑब्जेक्शन घेतलं नाही ह्या सुप्रीम कोर्टमध्ये तो खटला ह्याबाबत दाखल झाला जेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणत होते की पहिले एक कोटी मग पंच्याहत्तर लाख मग त्रेसष्ट लाख मग एकवीस लाख अशी त्या ठिकाणी वाढ झाली तेव्हा तेच एक्सपोज झाले कारण का लोकसंख्येत का तेवढी मतदारांची जी संख्या असते तेवढी वाढ झाली नाही हे पण ते ऑन रेकॉर्ड म्हणून ते स्वतःला उघड पडले ते दोन घाशी पडले कारण का ते कॉन्ट्रिडिक्ट्री त्यांनी स्टेटमेंट दिली एक्केचाळीस लाख हे एवढी लोक इ सी म्हणजे इ सीला भारतरत्न मिळाला पाहिजे की एक एवढ्या कमी वेळात एक्केचाळीस लाख लोक इलेक्शन कमिशन मोबलाईज कसं करतं एक्केचाळीस लोकांना बूथ पर्यंत कसं काय आणते एवढ्या कमी वेळात हा प्रश्न आहे ऑब्वियसली जर मतदारसंख्या कमी होत असेल तर अठराच्या वरची पण लोकांची जी नोंदणी आहे ती पण कमी होते मग मी देवेंद्र फडणवीसना विचारते मग तुझी ही जी आकडेवारी आहे ती कशी वाचली तुम्हीच हे बोलून त्या ठिकाणी तोंडगाशी पडला आणि देवेंद्र फडणवीसना का वाटलं की त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे चोर के दाढी असं एक प्रकारचं दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये पाच पॉईंट त्र्याऐंशी लोकसभेमध्ये पाच नंतर झालेल्या व्होटिंगमध्ये पर्सेंटेज वाढ झाली आणि विधानसभेत सात पॉईंट त्र्याऐंशी वाढ झाली याचा अर्थ त्यांनी लोकसभेत पण मॅन्युप्युलेशन केलेलं पण त्यांना कळलं की पाच पॉईंट एटी थ्री हे कमी होतं आणि म्हणून त्यांनी दोन टक्के जास्त लोकसभेत विधानसभेत वाढवलं सात केलं पाच सी सी टी व्हीचा कायदा जेव्हा आम्ही मागितलं सी सी टी व्ही फुटेज तेव्हा मोदी सरकारने सी सी टी व्ही कायद्यामध्ये बदल केली आणि अमेंड केलं अमेंड केलं आणि त्याच्यामध्ये सांगितलं की सी सी टी व्हीचं फुटेजचा ॲक्सेस तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार नाही ना। मग नेमकं का लपवता का त्यांना द्यायचं नाही काय लपवायचा प्रयत्न करता का तुम्ही उघडकी सगळ्यांच्या समोर देत उत्तरं देत नाही आहात आणि आकडेवारी देत नाही आहात आणि फडणवीसजी महाराष्ट्राची दुरा साभाळा स्पोर्ट्स पर्सन बनायचं त्या ठिकाणी प्रयत्न करू नका अकार्यक्षम अयशस्वी असे तुम्ही प्रवक्ते भाजपचे आहात आणि ई सीचे आहात